गोंदिया जिल्ह्यात मान्सूनपूर्व तयारीचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी प्रजित नायर यांनी 19 जून रोजी कोरणी घाट रजेगाव येथील बाघनदी परिसराची पाहणी केली. महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेलगत असलेल्या या पूरप्रवण भागात संभाव्य धोका लक्षात घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी नागरिकांना प्रशासनास सहकार्य करण्याचे आवाहन केले. जिल्ह्यातील 96 गावांना पुराचा संभाव्य धोका असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रशासन सतर्क आहे. 8 जून रोजी या परिसरात पाण्यात बुडून तिघी महिलांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना लक्षात घेता जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून तातडीने सुरक्षा उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्टला 10 लाईफ जॅकेट, 5 लाईफ बॉय व 1 रोप बंडल प्रदान करण्यात आले. तसेच ट्रस्ट सदस्यांना भाविकांना सावधगिरीचे मार्गदर्शन करण्याचेही निर्देश देण्यात आले. पाहणीवेळी तहसीलदार समशेर पठाण, पोलीस निरीक्षक वैभव पवार, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी राजन चौबे आदी उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की आपत्तीच्या वेळी प्रशासन व नागरिकांनी एकमेकांशी समन्वय ठेवून कार्य केल्यास पूर परिस्थितीवर प्रभावी नियंत्रण मिळवता येऊ शकते.